राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने समाज जनजागृती मेळावा संपन्न. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात समाज जनजागृती मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे आणि याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप यांच्या अध्यक्षतेखाली धुळे शहरातील पारोळा रोड येथे समाज जनजागृती मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत रविदासजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं बघायला मिळालं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास विसावे, महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष रवींद्र खैरे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप कानडे, प्रदेश सचिव गोणीसे साहेब, उद्योग आघाडी प्रदेश अध्यक्ष राहुल जगताप, प्रदेश सचिव भिवसन अहिरे, राष्ट्रीय उपाध्यक्ष बाबूराव नेरकर, प्रदेश उपाध्यक्ष दिनेश महाले, विभागीय सचिव योगेश मुकुंदे, रत्नाकर वसईकर, भटू कानडे, पांडुरंग वानखेडकर, रामेश्वर सत्रे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रभर समाज जनजागृती अभियान मेळावा हा कार्यक्रमचं आयोजन आपल्या धुळे जिल्ह्यात या ठिकाणी केलेला आहे. त्या धुळे शहरामध्ये त्यांचा आज आगमन झालं. ते आपले नानासाहेब घोलप त्यांच्याबरोबर आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास आप्पा विसावे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप भाऊ कानडे, तसेच युवा प्रदेश अध्यक्ष रवींद्र भाऊ खैरे, तसेच युवा प्रदेश अध्यक्ष अमर भाऊ कांडेकर यांच्यासोबत आपल्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उद्योग आघाडीचे प्रदेश अध्यक्ष राहुल भाऊ जगताप, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबुरावजी नेरकर, तसेच प्रदेश उपाध्यक्ष दिनेश आबा महाले, विभागीय सचिव योगेश भाऊ मुकुंदे, त्याचप्रमाणे इथं सर्व उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बंदी भगिनींनो, आजचा हा कार्यक्रम आहे, परंतु आपल्याला कमी वेळ असल्यामुळे नानासाहेब आम्ही जास्त प्रचार प्रसार होऊ शकला नाही आणि घाईगर्दीत हा कार्यक्रमचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही राहुल दिलीप तात्या जगताप ते असताना सुद्धा आम्ही मोठमोठे कार्यक्रम झाले. राहुल भाऊंना सुद्धा हे आवडत नव्हतं, आपण मोठ वेळ जास्त घ्यायला पाहिजे होती, आपण भव्य प्रमाणात मेळाव्याचं आयोजन केलं असता आणि नानासाहेबांना.
आपला धुळे जिल्ह्याचा ताकद त्यांना दिसले असते, परंतु आपल्या कमी वेळेनुसार आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. बंधूंनो, नानासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव पासून अद्यापर्यंत संघटनेत कार्य करत असताना जेव्हा समाज कल्याण मंत्री होते त्यावेळेस समाजाला अनेक योजना नानासाहेबांनी दिलेल्या आहेत आणि त्याचा लाभ सुद्धा आपल्या समाज बांधवांना त्याचा पुरेपूर झालेला आहे. त्याच पद्धतीने नानासाहेबांनी जेव्हा मंत्री असेल, आमदार असतील किंवा नसतील सुद्धा, पण समाजासाठी त्यांनी अहोरात्र झटून घेतलेला आहे. बंधूंनो, आज त्यांचं वय पाहता बहात्तर त्र्याहत्तर वर्षाचं झालेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर फिरतात. आपलंही कर्तव्य आहे की आपण सुद्धा समाजासाठी काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण सुद्धा त्यांच्या पाठीमागं उभे राहून आपलं कार्य आपण केलं पाहिजे. त्याच पद्धतीने नानासाहेबांनी मागं कोरोना काळामध्ये समाजासाठी खूप प्रत्येक जिल्ह्याला आदेश केलं, समाजासाठी काय करता आले तर करा. आणि त्यांनी सुद्धा नानासाहेबांनी जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा त्यांनी निवेदनद्वारे निवेदन केलं का आमचा समाज हा गटाई करणारा पंचवीस टक्के समाज आहे साहेब, आणि कोरोना काळामुळं त्यांची परिस्थिती आता अधोगतीला आलेली आहे. हे आपल्या फार कमी कर्ज त्यांनी घेतलेलं आहे, तर ते कर्ज ते आपल्या समाजाला माफ केलं पाहिजे, अशा अनेक मागण्या नानासाहेबांनी मुख्यमंत्र्यांकडे मांडलेल्या आहे. आणि आजही त्यांचा प्रयत्न आहे की आपल्या समाजाचं कर्ज माफ झालं पाहिजे आणि नवीन कर्ज देऊन नव्या जोमाने समाज उभा राहिला पाहिजे.